नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे डोंबिवली जत्रा फेस्टिवल 2025 ला भेट देण्यासाठी. 19 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर पर्यंत ही जत्रा आहे. 52 चाळ रेल्वे ग्राउंड मध्ये भरलेली आहे. टायमिंग असणार आहे दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. तर लवकरात लवकर या आणि या जत्रा फेस्टिवलला तुम्ही व्हिजिट करू शकता. तर आपण आता आतमध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत की आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल वगैरे बघायला मिळतात. आणि आपला नवीन चॅनल चालू झालेला आहे मित्रांनो, बोल भावा, तुम्हाला डिस्प्लेवर दिसेलच आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि मी चॅनलची लिंक देणार आहे, तर नक्कीच जाऊन बघा. पॉडकास्ट चॅनल आहे मराठीमधला, तर नक्कीच तुम्ही त्याला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आहे ना डोंबिवली वेस्टला आहे. तुम्ही या साईडने आला तर डोंबिवली वेस्टने याल आणि तुम्ही या साईडने आलात तर तुम्ही ठाकुर्लीवरनं पण येऊ शकतात, म्हणजे फडके रोडवरनं जो ब्रिज आहे तिथून येऊ शकतात किंवा डोंबिवली ईस्ट वेस्टच्या ब्रिजवरनं पण तुम्ही येऊ शकतात. आता मी आहे ना जत्रा डोंबिवली फेस्टिवल चालू आहे 2025. ऍड्रेस सांगतो तुम्हाला, रेल्वे क्रिकेट मैदान 52 चाळ डोंबिवली पश्चिम इथे यायचं आहे. 19 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर पर्यंत इकडे आहे ना मित्रांनो ही भव्य अशी जत्रा चालू आहे, कोकण महोत्सव चालू आहे. टायमिंग असणार आहे दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतं. चला मित्रांनो, आता मी आलेलो आहे जत्रा फेस्टिवलला आलेलो आहे.
काल मोठ्या उत्साहामध्ये या जत्रेचे इथे उद्घाटन सोहळा पार पडला.
तुम्ही ते बघू शकता जत्रा फेस्टिवल चालू आहे.
यापुढे एकापेक्षा एक असे कार्यक्रम आपल्या समोर इथे सादर होतील.
तर इकडे तुम्ही पहिलं बघाल ना तर इकडे पहिला आपल्याला इथे स्टॉल बघायला मिळतो आहे. हा आपल्याला इकडे ना लोणच्याचा स्टॉल इथे बघायला मिळतोय. सगळ्या प्रकारचे इथे लोणचे वगैरे आहेत, तुम्ही बघू शकतात.
तर महाराष्ट्र विकास परिषद आयोजित भव्य दिव्य आगरी आणि कोकणी महोत्सव, मोफत असं सेल्फी पॉइंट तसेच आपल्या छोट्या दोस्तांसाठी मिकी माऊस आणि डोरेमॉन,
तिखट आंबट मिरचीचं लोणचं वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला इकडे या आगरी महोत्सव मध्ये आपल्याला इथे बघायला मिळेल. प्राइस काय आहे? 100 रुपये पाव आहे. तुम्ही काही घेऊ शकता, 100 रुपये पाव. तसंच इथे पुढे जर तुम्ही आलात ना तर इकडे आपल्याला जयपुरी मुखवास म्हणून दिसेल आणि जयपुरी मुखवास मध्ये आपल्याला पान मसाला, तसंच इकडे आहे ना सगळ्या प्रकारचे आपल्याला इथे मुखवास वगैरे बघायला मिळतात आहेत.
खूप सारे स्टॉल्स आणि छोट्या दोस्तांसाठी लाईटचा झगमगाट अशी बालनगरी याचा सुद्धा आस्वाद घ्यायचा आहे. आणि आपल्या छोट्या मुलांची आपणच काळजी घ्यायची आहे, त्यांच्यावर लक्ष ठेवायचं आहे, आपल्या मूल्यवान वस्तूंची.
बडीशॉप वगैरे पण आहे. तर हा पुढे आपल्याला मुखवासचा स्टॉल बघायला मिळतोय.
आणि या खास आपल्याला असणाऱ्या दिवाळी भेटीचा आस्वाद पुढील 15 दिवस रसिकमय प्रेक्षकांनी घ्यायचा आहे.
आपण आहे ना पुढे आलेलो आहे महिलांसाठी इकडे खास विशेष करून स्टॉल आहे. सेल लागलेला आहे, तुम्ही बघू शकता 10 रुपयाचा सेल. आणि इकडे असे तुम्हाला किचन वगैरे पाहिजे असेल तर ते तुम्हाला इथे बघायला मिळते 10 रुपयाला.
आपण काही क्षणात सुरू होत आहे.
इकडे असे हेअरबँड आहेत मुलींसाठी, तसेच कानातले वगैरे आहेत, झुमके, हेअर एक्सेसरीज तुम्हाला इथे बघायला मिळते 10-10 रुपयाला असे क्लिप्स आहेत, तुम्ही बघू शकता.
बघूया आगरी कोकणी महोत्सव जत्रा 2025.
क्लिप वगैरे पण आहे त्यांच्याकडे 10-10 रुपयाला कोणतेही घ्या. तसंच पुढे आला तर असे तुम्हाला कंगवे फणी वगैरे बघायला मिळते, परत क्लिप वगैरे आहेत. तसंच पुढे आपण बघूया, इथे आपल्याला असे बांगड्या बघायला मिळतात आहेत 10-10 रुपयाला. दिवाळी येते, तर दिवाळी म्हणजे चालूच झाली आहे आणि असे तर तुम्हाला छोट्या बांगड्या वगैरे पाहिजे असतील तर त्याही आहेत. खूप सुंदर व्हरायटीमध्ये तुम्ही इकडे बांगड्या बघू शकतात. ते मंगळसूत्र वगैरे आहेत त्यांचे. तसं हेअर एक्सेसरीज असे तुम्हाला बो वगैरे बघायला मिळते. तर असं काही तुम्हाला कोणतेही प्रोडक्ट घ्यायचं असेल तर सेल लागलेला आहे, कोणतंही घ्या 10 रुपयाला. तुम्हाला असे मंगळसूत्र इथे बघायला मिळते, तुम्ही ते बघू शकता.
10-10 रुपये किंमत आहे. आणि इथे खाली बघाल तर 150 आणि 100 रुपये किंमत आहे. बांगड्यांची 150 आणि 100 रुपये किंमत आहे. तसंच इकडे आपल्याला पुढे बघाल तर इथे झुमके बघायला मिळतील. चला आता आपण पुढे आलेलो आहे. रोस्टेड नाश्ता आहे. काय काय इकडे?
ये करेला चिप्स है, मस्का चस्का बिस्किट है, केला चिप्स है, चीज चकली है, भाजनी चकली, मेथी पूरी, ट्रायंगल, नाचनी का चकली आएगा, मूंग जोर, चना जोर.
ओके, ट्रायंगल, ओके, तिलवडी वगैरे पण आहे. ओके, आणि काय प्राइस आहे यांची?
120 ला पाव, 100 ला पाव.
ओके, 120 ला पाव, 100 ला पाव. ओके, तर तुम्हाला चकली वगैरे असे काही रोस्टेड घ्यायचं असेल तुम्ही इकडे बघू शकता.
ये नाचनी का चकली है, नाचनी का रोस्टेड है.
टोमॅटो पण आहे. असे काही तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता. चला आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे. इकडे आपल्याला हे असे काय पाऊच आहे,
हाँ, वो jewellery, bangle, cosmetic, multipurpose medicine वगैरह के लिए आता है.
काय प्राइस आहे?
150 का 3 पीस का सेट है.
ते 150 ला. बरं, बाकी काय आहेत?
ये सब डाइनिंग के लिए आता है.
डायनिंग केले ना, काय प्राइस असेल यांची?
सब अलग अलग है, 100 से स्टार्ट है ये, 100, 150, 200, 250, 300.
100 रुपयापासून सुरुवात आहे. बरं, फ्रीज कव्हर आहे ना?
हाँ.
फ्रीज कव्हर वगैरे पण आहेत, तुम्ही ते बघू शकता. सगळ्या प्रकारचे कव्हर आहेत. तसं तुम्हाला इकडे साडी कव्हर वगैरे पण बघायला मिळतील. तर असे तुम्हाला काही कव्हर्स घ्यायचे असतील तर नक्कीच इकडे हा स्टॉल आहे. इकडे ह्याच्यामध्ये तुम्ही टिफिन वगैरे ठेवू शकता. टिफिन बॅग वगैरे पण आहे त्यांच्याकडे. पण आहे ना पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. असे सुंदर असे नेकलेस इथे आपल्याला बघायला मिळतात आहे. ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे. ओके, तर इकडे आपण सगळ्या प्रकारची ज्वेलरी बघू शकतो. इकडे पण आहे कानातले. कसे ते प्राइस? 50 रुपये. इथे लहान मुलींचे असे तुम्हाला छोटेसे ब्रेसलेट्स बघायला मिळते, तुम्ही ते बघू शकता. इथे पण खूप सुंदर असे नेकलेस वगैरे आहेत. तुम्हाला इकडे नेकलेस वगैरे बघायला मिळते सुंदर असे इनविजिबल नेकलेस पण तुम्ही ते बघू शकता सुंदर असे. तर ह्याच्यामधले कोणतेही जर तुम्हाला कलेक्शन आवडला ना तर नक्कीच तुम्ही या काकांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. इकडे आपल्याला आहे ना सगळ्या प्रकारचे असे मोजडी बघायला मिळतात आहे. तुम्ही ते बघू शकता. लेडीजचे आहेत. काय प्राइस आहे? 200 रुपये. 200 रुपयाला तुम्हाला मोजडी आहे. किंवा असे तुम्ही सँडल बघू शकता. सुंदर असे सँडलची तुम्हाला इथे व्हरायटी बघायला मिळते. तर ह्याच्यामधलं तुम्ही काही घेतलात ना तर 200 रुपयाला आहे. ह्याच्यामधलं काही तुम्हाला व्हरायटी आवडली तर नक्कीच तुम्ही मित्राच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आता आपण पुढे आलेलो आहे. इकडे आपल्याला ना किचनचा स्टॉल बघायला मिळतो. लहान मुलांसाठी तुम्ही इकडे स्पायडरमॅन वगैरे बघायला मिळतात. असे किचनचे स्टॉल आहे, स्टारबक वगैरे, किंवा असे छोटे तुम्हाला किचन तुम्ही ते बघू शकता. सुंदर असे किचन आहे. ते तुम्ही शिनचॅन वगैरे, टॉम अँड जेरी मध्ये डोरेमॉन वगैरे आहे. असे किचन पाहिजे असेल तर तेही ते अवेलेबल आहे. पुढच्या स्टॉल वरती आलेलं आहे. काय आहे दादा आपल्याकडे?
हे ज्वारी बाजरी नाचणीची भेळ आहे, जेणेकरून ना ते डायबिटीज ज्या व्यक्तीला असते त्यासाठी ना फायदेमंद.
ओके,
म्हणजे कसं आहे, सकाळी आपलं कसं ऑइल फ्राय आपण खातो, ऑइलमध्ये जास्त डायबिटीज माणसाला किंवा शुगर साखर जास्त म्हणजे त्या माणसाला ना ते चांगलं नसतं.
हा हा, शुगर, बरोबर. बरोबर.
हे आपलं सकाळी नाश्त्याला आपण हे ज्वारी बाजरी नाचणी, हे आपलं ऑइल फ्राय नाही, रोस्टेड आहे.
ओके.
बघा इकडे पालीचा झुरळांसाठी आहेत, वालवीचा आहेत, मुंग्यांसाठी बघा इकडे.
ते जर दिलं सकाळी थोडंफार आपला नाश्ता त्यांचा होऊन जातो.
बरोबर.
बघा स्टेनिंगवर आहे, कपड्याचे डाग काढण्यासाठी बघा इकडे.
काय किंमत आहे?
त्याची 100 रुपये एक आहे, 200 ग्रॅमचं पॅकेट आहे.
ओके. बरं, आणि चकला कसे आहेत?
चकल्या हे बघा, ही मुगाची आहे, ही 150 रुपये आहे पाव, ही अर्धा आहे भाजणीची, ही 250 रुपये.
हा. हा, पाव आहे.
250 रुपये.
250 रुपये. बरं, तसंच पुढे आपण आलो तर इकडे दादांकडे काय दादा आपल्याकडे?
हे आपलं पेचकंडचे औषध आहे आपल्याकडे, पालीचा आहे, झुरळांचा आहे, वालवीचा, मुंग्यांचं औषध आहे आपल्याकडे.
ओके.
आम्ही घरी येऊन जे पेचकंड करतो तेच औषध तुम्हाला हे वापरतात. कुठल्याही प्रोडक्टला हे त्यामध्ये साईड इफेक्ट नाही, हर्बल आहे. झुरळांसाठी येते आपल्याकडे, झुरळांसाठी आहे, कॉकरोचसाठी वगैरे आहे. त्याच्यामध्ये पालीचा आहे, झुरळांचा आहे, डेकणांचं औषध आहे आपल्याकडे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे याच्यामध्ये स्प्रे, पाल, झुरळ, मच्छर, मुंग्या, वालवीचं औषध आहे आपल्याकडे याच्यामध्ये.
बरं. ओके, आणि काय किंमत आहे यांची?
हे प्रत्येक प्रोडक्टची वेगवेगळी आहे. याच्यामध्ये 150 पासून तुम्हाला स्टार्टिंग आहे तर 250 पासून चालू आहे.
ओके.
हा स्टेनिंगवर आहे, कपड्यावरचे डाग लागतात, चहाचं, कॉफीचं, हल्दीचं, ग्रीसचं, शाईचे, पेनाचे डाग लागतात. कुठल्याही साबणाने, पावडरने जात नाही. लिक्विड घ्यायचं, ह्याला स्टेन रिमूव्हर आहे, स्टेन स्प्रे करायचा, ब्रश किंवा स्क्रबर घ्यायचा, तेवढाच भाग फक्त हलक्या हाताने घासायचा. कोणताही डाग असू द्या, चाय, कॉफी, हल्दी, ग्रीस, पान, पान मसाला, मेहंदीचं, ब्लडचे डाग, अगदी एका कपड्याचा रंग निघून दुसऱ्या कपड्यावरती ते सुद्धा निघते याच्यामध्ये. याच्यामध्ये ऍसिड किंवा ब्लिचिंग आहे, कपड्याला फक्त तेवढं धुवून घ्यायचं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं ऍसिड किंवा ब्लिचिंग वापरलेलं नाही, नो ब्लिचिंग आहे. कोणताही डाग काढता येतं, चहाचं, कॉफीचं, हल्दीचं, ग्रीसचं, शाईचे, पेनाचे कोणतेही डाग काढता येते तुम्हाला.
ओके, तर असे काही तुम्हाला प्रोडक्ट घ्यायचे असेल तर नक्कीच दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
धन्यवाद.
आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला ना स्टेशनरीचे प्रोडक्ट्स असे बघायला मिळतात, लेसचे पाकिट वगैरे असं तुम्ही ते स्टेशनरीचे प्रोडक्ट्स बघू शकतात. पेन, पेन्सिल वगैरे असे किचन पण आहे तिथे. आणि हा असा सेट पण आहे, तुम्हाला जर कोणाला रिटर्न गिफ्ट वगैरे द्यायचं असेल असं तुम्हाला इथे सेट्स वगैरे ते बघायला मिळते. तसंच इकडे ना पेन पेन्सिल वगैरे आहे सगळ्या प्रकारचे. तिथे तुम्हाला असे किचन्स वगैरे बघायला मिळतील. तसंच इथे वरती आपण बघितलं तर इथे वरतीही आपल्याला बार्बीचे वगैरे, स्पायडरमॅन वगैरे जे आहेत ते तुम्हाला इथे बघायला मिळते. मध्ये आलात ना तर असं तुम्ही गेम्स बघू शकतात लहान मुलांसाठी. इथे असे गेम्स वगैरे पण ठेवलेले आहेत, तर तेही तुम्ही ते खेळू शकतात. तसंच इकडे हाही गेम आहे. काय प्राइस आहे?
30 रुपयाला एक चान्स, 50ला दोन, सगळे 5 ग्लास पाळत.
5 ग्लास ना, 30 रुपयाला एक, 50ला 2, 50ला 2 आहेत.
दोन.
5 ग्लास पाडायचे आहेत. आणि मग ह्याच्यातलं काही गिफ्ट तुम्हाला काही पण गिफ्ट मिळेल.
यातलं काय पण
तर तुम्हाला
तुमची चॉईस.
खेळायचं असेल तर नक्कीच असे गेम्स पण इथे लावलेले आहेत. पुढे पण आपण आलो ना तर हे नंबर असे आले पाहिजे. तर हे असे नंबर इथे आले ना तर नक्कीच तुम्हाला ह्याच्यातलं काही प्राइस भेटेल. तर हेही तुम्ही ते असे गेम खेळू शकतात. परत पुढे जर आपण आलो तर इकडे आपल्याला हे असे रिंगचे गेम बघायला मिळतात. तुम्हाला इथून असे रिंग टाकायचे आहेत आणि हे प्राइस आहे तुम्ही ते समोर बघू शकतात. 200 रुपये, 100 रुपये, 50 रुपयाचे असे रिंग लावलेली आहे त्यांनी, म्हणजे ह्याच्यावरती पडले पाहिजेत रिंग. तर हा एक गेम आहे. तसंच जर आपण पुढे जाऊया, पुढेही तुम्हाला असे काही गेम्स खेळायला बघायला मिळतील खूप असे.
पुढे आलेलो आहे ना, इकडे आपल्याला बच्चो का घर संसार म्हणून बघायला मिळत आहे. इकडे तुम्हाला असं कोळपाट लाटणे वगैरे असे भातुकलीची खेळणी असतात ना, ती तुम्हाला इथे बघायला मिळेल. असं छोटासा मग वगैरे, सुपली आहे. काय प्राइस आहे? 5-5 रुपये. काही घ्या 5-5 रुपये. तुम्ही इथे बघू शकता. कबाड कबाड कसे ते? 220, 200 रुपयाला असे कबाड आहेत. असे छोटे तांब्या वगैरे पाहिजे असतील तर तेही आहे तिथे. छोट्या बालड्या वगैरे, गॅस शेगडी वगैरे आहे. ओके, इथे पण तुम्हाला भातुकलीचा पूर्ण हा सेट बघायला मिळेल. तसे भातुकलीचे सेट, असे मॉप पण आहे ते नवीन आलेले साफसफाई दिवाळीसाठी, तर तेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. सगळे काही भातुकलीचे तुम्हाला इथे खेळणे एका स्टॉलवरती बघायला मिळते. आपण आता आतमध्ये आलेलो आहे. इकडे आपल्याला ना बालनगरी बघायला मिळेल. तुम्ही इथे बघू शकता लहान मुलांसाठी इथे गेम्स अवेलेबल आहेत. अशी ट्रेन आहे लहान मुलांची, तुम्ही ते बघा. तसंच तुम्ही इकडे बघू शकता आकाश पाळणा पण आहे, आकाश पाळणा आहे. तसंच तुम्हाला इकडे समोर बोट वगैरे बघायला मिळेल. असे काही गेम्स जर तुम्ही लहान मुलांना घेऊन येत असाल या जत्रेमध्ये तर खूप एन्जॉय करतील. सगळं काही आहे लहान मुलांसाठी. टोरा टोरा पण आहे त्या साईडला, तुम्ही बघू शकता. आलो ना आता इकडे तुम्हाला सेल बघायला मिळेल. 120 रुपयाला काही घ्या, नो वॉरंटी नो एक्सचेंज. अशी बुद्धिबळ वगैरे किंवा लहान मुलांचे गेम्स आहेत, तुम्ही काही घेऊ शकता. भातुकलीचा सेट आहे बार्बीचा, किंवा असे ट्रक वगैरे तुम्ही 120 रुपयाला घेऊ शकता. तर यातलं कोणतंही जर तुम्ही घेतलात तर तुम्हाला इकडे 120 रुपयाला बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता खूप सारी व्हरायटीज आहेत, डॉल वगैरे पण आहेत मुलींसाठी. आता पुढे आलेलो आहे आणि जत्रेमध्ये जर आपण आलो तर आपल्याला हे असे स्टॉल बघायला मिळतीलच खायचे. पुढे जर तुम्ही बघाल तर इकडे असे लॉलीपॉप वगैरे आहे, शोरमा वगैरे तुम्हाला इथे असे स्टॉल बघायला मिळतील. आणि पुढे तुम्ही आलात तर इकडे आपल्याला खिमा पाव वगैरे बघायला मिळेल. कलेजी पाव आहे, सोलकढी, कोंबडी वडे वगैरे आहेत, इथे मोदक पण आहे आणि आंबोळी चटणी वगैरे आहे, घावणे आहे आणि हे शिरवाळे पण आहे तिथे. काय प्राइस असेल दादा? 100 रुपये ना शिरवाळे. ओके. आणि मोदक कसे ते?
60ला 2.
60ला 2. बरं. आणि इथे कोंबडी वडे वगैरे 250ला आहे ना. ओके. आणि कलेजी पाव आणि खिमा पाव आहे, कसे आहेत ते? 50 रुपयाला. ओके. तर असं काय तुम्हाला खायचं असेल तर नक्कीच तुम्ही दादांच्या या स्टॉलला व्हिजिट करू शकता, रुचकर मालवणी म्हणून. आणि इकडे त्यांनी स्टॉल लावलेला आहे. Thank you. लहान मुलांसोबत इथं असाल या जत्रेला तर तुम्हाला इकडे मोजितोचाही हा स्टॉल इथे बघायला मिळतोय. काय किंमत आहे? 50 रुपये. 50 रुपये किंमत आहे. आणि हे तुम्हाला फ्लेवर मोजितो मध्ये बघायला मिळतील. खूप सारे व्हरायटीज आहेत. 50 रुपये किंमत आहे. आणि वरती तुम्ही त्यांचा मेनू बघू शकता. पण आलो ना तर तुम्हाला असे खायचे स्टॉल बघायला मिळतील. मंचुरियन वगैरे आहे, इकडे दाबेली आहे, नूडल्स वगैरे आहेत. पुढे आपण आलो तर आपल्या इकडे मसाला पापड वगैरे पण बघायला मिळत आहे. काय किंमत आहे? 100 रुपयाला मसाला पापड आहे इथे. पुढे आपण बघितलं तर इकडे आपल्याला पिझ्झा वगैरे पण आहे त्यांच्याकडे. असे छोटे पिझ्झा आहेत.
खाएगा वो घर जाके पछताएगा भाई.
इथे आपण बघू शकतो शुक्ला कुल्फी पण आहे.
पहले इस्तेमाल कीजिए फिर विश्वास कीजिए.
कशी आहे कुल्फी? 30 रुपये. 20 रुपयाला कुल्फी आहे आणि ते सॉफ्टी पण आहे त्यांच्याकडे.
आए कुल्फी भी
इथे आपण पुढे आलो तर इकडे आपल्याला पुन्हा एकदा स्टॉल बघायला मिळतो आहे. तुम्ही इकडे बघू शकता पटॅटो ट्विस्टर तुम्हाला इथे बघायला मिळेल आणि इकडे असे गरमागरम तुम्हाला पटॅटो ट्विस्टर बघायला मिळतील. तर तुम्हाला पटॅटो ट्विस्टर वगैरे पाहिजे असेल तर तेही त्यांच्याकडे इकडे आहे. मसाला पापड आहे त्यांच्याकडे आणि असे दोन फ्लेवर पटॅटो ट्विस्टर मध्ये बघायला मिळते. तसंच पुढे आलो तर इकडेही आपल्याला इथे काला खट्टाचा स्टॉल इथे बघायला मिळतोय. तसंच पुढे आला तर तुम्हाला खानदेशी खाद्य संस्कृती, पिठली, ठेचा भाकरी, भरीत ठेचा भाकरी, भाजणीची थालीपीठं, खापरीची पुरणपोळी, मसाला खिचा पापड आणि स्प्रिंग पटॅटो, शेगावची कचोरी वगैरे तुम्हाला अशी इथे बघायला मिळेल आणि ती पण गरमागरम करतात इकडे ताई, ही तुम्हाला इथे बघायला मिळते. तर असे काही तुम्हाला पदार्थ खायचे असतील तर नक्कीच तुम्हाला या जत्रेला इकडे भेट दिली पाहिजे. इथून आपण पुढे जाऊया आणि पुढचा स्टॉल आहे इकडे अस्सल पुणेरी चटकदार ओली भेळ. इथे आपल्याला ओली भेळ किंवा पाणीपुरीचा स्टॉल आहे. तर पाणीपुरी वगैरे पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे बघायला मिळेल. तुम्ही ते बघू शकता. आलो ना तर आपल्याला इकडे फ्रूट आईस्क्रीम बघायला मिळते. रोलर कोस्टर आहे, तुम्ही ते बघू शकता. ह्याच्यावरती ते आईस्क्रीम बनवून देतात. प्राइस काय प्राइस आहे? प्राइस कितना आहे? 50 रुपये आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला असं फ्रूटचा आईस्क्रीम बघायला मिळेल. रोलर कोस्टर आहे आणि तुम्ही ते बघू शकता, 50 रुपयाची किंमत आहे. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आवर्जून सांगा असं वाटतं.
व्हिडिओ पण बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.